शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
जिल्हा परिषदेत कृषी दिन साजरा. उपक्रमशील शेतकऱ्यांचा करण्यात आला गौरव. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती काल 1 जुलैला जिल्हा परिषदेच्या श्री शिवाजी सभागृहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात उपक्रमशील शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हे होते. यावेळी अतिमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब मोहन, मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रकाश राठोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार, आत्माचे प्रकल्प संचालक पुरुषोत्तम उन्हाळे उपस्थित होते. कार्यक्रमात जिल्ह्यातील 11 प्रगतिशील महिला शेतकऱ्यांना राष्ट्रमाता जिजाऊ प्रगतिशील महिला शेतकरी सन्मान पुरस्कार, 13 प्रगतिशील पुरुष शेतकऱ्यांना कैलासवासी वसंतराव नाईक प्रगतिशील शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच गौकर्णा परिहार, राहणार अंचरवाडी, तालुका चिखली यांना 11,000 रुपयांचे पारितोषिक देऊन राष्ट्रमाता जिजाऊ प्रगतिशील महिला शेतकरी म्हणून सन्मानित करण्यात आले. अवचितराव पालकर, राहणार सातगाव मसला, तालुका buldhana यांना 11,000 रुपयांचे पारितोषिक देऊन कैलासवासी वसंतराव नाईक प्रगतिशील शेतकरी म्हणून सन्मानित करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जंगम यांनी मुलांना शालेय जीवनापासून शेतीची आवड निर्माण व्हावी यासाठी कृषी विभागाने पुढाकार घ्यावा असे मनोगत व्यक्त केले. कृषी विज्ञान केंद्राचे प्रकल्प समन्वयक नरेंद्र देशमुख यांनी देशी गोपालन व दुग्ध व्यवसायाबद्दल मार्गदर्शन केले. महिला प्रगतिशील शेतकरी गौकर्णा परिहार यांनी शेतातील उपक्रमाची माहिती दिली. अवचितराव पालकर यांनी शेतातील केशर आंबा लागवड व त्यापासून आलेले उत्पन्न, सामूहिक शेततळे, दुग्ध व्यवसाय, गांडूळ खत युनिटचा शेतीला फायदा होत असल्याचे सांगितले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे यांनी प्रास्ताविकातून वसंतराव नाईक यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. तसेच कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनांची माहिती दिली.